Pro Govinda Season 3 च्या चषकावर नागपूर निंजास या संघानं अर्थात आर्यन्स गोविंदा पथकानं विजयाची मोहर उमटवलेली आहे. विजेत्या संघाला 75 लाख रुपयांचा धनादेश आणि चषक देऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, Pro Govinda Season 3 चे ब्रँड अँबॅसेडर Chris Gayle यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलेला आहे. यावेळी पूर्वेश सरनाईक यांची हजेरी होती. द्वितीय पारितोषिक गोवा सर्फर्स म्हणजे शिवसाई गोविंदा पथकानं पटकावलेलं आहे आणि त्यांना 50 लाखांचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. तर तृतीय पारितोषिक अलिबाग नाईट्स अर्थात बाल उत्साही गोविंदा पथकानं पटकावलेलं आहे आणि त्यांना 25 लाखांचं बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. उर्वरित सहभागी संघांना प्रत्येकी 3 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात आलंय.
T minus 30 seconds. T minus 20 seconds. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
पाहताय की तिसरा दिवस आहे आणि एक अतिशय वेगळा या ठिकाणी उत्साह सर्व गोविंदांमध्ये आहे आणि त्यासोबत प्रेक्षकांमध्ये आहे. हाऊसफुल तिन्ही दिवस झालेला आहे आणि नक्कीच या आपल्या गोविंदाला एका आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं जे स्वप्न पाहिलं होतं ते आज कुठेतरी असं वाटतं की ते पूर्ण झालेलं आहे. पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ह्याच प्रो गोविंदाला आज ह्या NSCI डोमपर्यंत आम्ही आणायचं काम केलेलं आहे. पण भविष्यात आता मी आणि क्रिस एकत्र बसलो होतो आणि मी चर्चा करत होतो आणि क्रिसने मला सांगितलं की आपल्याला आता दोघांना मिळून आपल्या या प्रो गोविंदाला सर्वात आधी तर एशियन गेम्समध्ये, त्यानंतर कॉमनवेल्थमध्ये आणि त्यानंतर आपल्याला ऑलिम्पिक्सपर्यंत पोचवायचं आहे. आणि त्यासाठी तो स्वतः म्हणाला की मी as a sportsman, me as a athlete तुला जे जे सहकार्य हवंय ते सर्व सहकार्य करण्यासाठी मी तुला तयार आहे.